हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आहे ना वैदिक विवाह सोहळा होता, तर त्यासाठी मी आलेली होती. मला यायला थोडा उशीरच झालेला होता.
शुभं भवतु सुमुहूर्तो सावधान. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागर गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषमी. कन्यादानाचं साहित्य घेऊन स्टेजवर यायचं. या ठिकाणी वैदिक विधी
हरिदास मामा आणि दुहिता मामींचा लुक एकदम छान दिसत होता. तर फोटोशूट चालू होतं त्यांचं. तर खूप छान लुक दिसत होता, दोघेही छान दिसत होते.
आचमन करा काका. केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा. कपिलो लंबोदर. चालेल. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. मुलाकडील एक सुवासिनी स्टेजवर या आणि मुलीकडील एक सुवासिनी स्टेजवर या 2 मिनिटं. कोणी पण या, असं काही नाही.
इकडे ना पूजाविधी वगैरे चालू झालेला होता. तर खूप छान वाटत होतं ही पूजा वगैरे करताना, जे खूप म्हणजे असं पारंपरिक पद्धतीने चाललेलं होतं सर्व काही. पूजेसाठी ना दुहिता मामींचे आई वडील बसलेले होते कन्यादानाला.
काका, त्यांच्या हातामध्ये पळी पळी पाणी टाकायचंय. हा, हरिः ओम. वरस्य वधूः भूर्भुवः स्वाहा शिवापसन्तु सन्तु शिवाः पः अस्तु सौमनस्यम् अस्तु अक्षतं च पुष्पं च गन्धापातु सौमङ्गल्यं च अस्तु.
कोण?
यं कृत्वा सर्व कर्मारम्भाः शुभाः शोभनाः प्रवर्तन्ते.
हा का? हा, त्यांचं कामच ते राहतं ना.
कालां वाचयिष्ये.
आता तुम्ही पाणी टाकायचं काकू, तुम्ही पाय चोळायचे. ओम पाद्यम एतापानस्य महिमातो चायांश पूर्वकः पादो पादस्याप्यतं दिवि. पादयोः पाद्यम् ओम भूर्भुवः स्वाहा प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. बस पुसून घ्या. भूर्भुवः स्वाहा नानाप्रिमला सौभाग्यमंगलद्रव्याणि समर्पयामि. भूर्भुवः स्वाहा एकदम स्वस्ति अविनाशाख्यां धर्मकल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यं त्वांच.
अंशु, तू नको जाऊ, तू थांब. तुला चालता येईल का? अंशुल नको नेऊ बाई. दिदू नको ना, तिला घागऱ्यान चालता नाही येणार. जाय मग, जाय. लांब जाऊ नका, तिला चालत नाही. वही तो लोग पूछेंगे ना कमेंट में हमको. लय उद्योग राहते माहिती का?
ओके, इकडे बघा समोर सर्वांनी इकडे.
प्रतिगृह्यतां प्रतिगृह्णामि. काढायचे का?
समोर बघा.
क्या रे?
इकडे समोर समोर.
तर इकडे ना आता हरिदास मामाचे मम्मी पप्पा बसलेले पूजेसाठी.
विष्णुं सर्वविष्णुमयं जगत अधियपोषारितेवं ग्रह गुणगण विशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ आदौ यजमानस्य नाम गोत्र उच्चारः. काका काश्यप गोत्रोत्पन्नः कुले आपलं संपूर्ण नाव.
त्यांचे.
ओके का दादा? तंतु नानेन मम जीवन हेतूनां स्वभगा स्वभगा कृतस्मिन. थांबा, त्यांच्या चेहऱ्यासमोर धरलं का? फोटोग्राफर्स फोटो घ्या, चला. थांबला. हा, असं. आपलं काम झालं का? असं. टाळ्या वाजवा.
झालं का?
फोटोशूट वगैरे चाललेलं होतं. तर हरिदास मामाला आहे ना पोज सांगत होते फोटोग्राफर, त्यानुसार फोटोंचं चाललेलं होतं. पूजा पण.
इकडे.
झालं का हो? हे मागे.
ॐ सोमाय स्वाहा. ॐ भौमाय स्वाहा. ॐ बुधाय स्वाहा. ॐ बृहस्पतये स्वाहा. ॐ भूर्भुवः स्वाहा. आवायुष्य देवताभ्यो नमो नमः. ही अनोखी गाठ कोणी बांधली का हर्षद? सप्तास्यासन त्यांच्याकडे बघा मागे. हा, या इकडे आले का एकमेकांकडे बघा. या तिकडे. हा, या तिकडे आता. ओम सप्तास्यासन वरुदय श्रेः सप्तसमिधाः. बस थांबा, 2 मिनिट थांबा. एकमेकांकडे बघा, फोटो घ्या. चला. सप्तास्यासन परिदय श्रेः सप्तसमिधाः कृताः देवादत्तज्ञन्तं वान अवदनं कुरुतं पशुम्.
100% खरंच
झालं का? चला.
आहे ना दुहिता मामींचा भाऊ आहे.
हॅलो, जेवण चालू झाले.
काय नाश्ता केला? पोहे. पोहे का बरं?
अज्ञा संपादिनी तुभ्यं कन्या चैकपदे ब्रवीत्. हर्षद दादा, पहिलं वचन ताईंनी तुम्हाला असं दिलेलं की मिष्टान्नं व्यंजनादी टाका पाकळ्या नयतु. बस. कर्मणः कर्मणः नामं परतरं गच्छे द्वितीये सा ब्रवीतिदं तू. दुसरं सुपारीचं वाढून उभं राहायचं. ओम सुखदुःखादि कर्माणि मोक्षोऽहं च त्वया सह मनसातीव शुद्धाहं तृतीये सा ब्रवीतिदम्. हर्षद दादा, ताई, त्यांनी नयतु. पुढे त्यांनी असं सांगितलंय, यज्ञादीनि च कर्माणि श्रौतस्मार्तकर्मेण तु सह त्वया सह कुरोऽहं तुरीये सा ब्रवीतिदम्. हर्षद दादा, ताई, जेव्हा जेव्हा आपल्याकडे यज्ञादीनि च कर्माणि, यज्ञ कर्म असेल, श्रौत कर्म असेल, स्मार्त कर्म असेल, तेव्हा तेव्हा ताईंनी संपूर्ण पूजेची तयारी करायची आहे. सत्यनारायणाची पूजा असेल तुमच्याकडे, तुम्ही संपूर्ण पूजेची काय तयारी आहे नको सगळं बघायचं. त्याच पद्धतीने हर्षद दादा त्याच्यात असेल मावशी शांत कसं डिस्टर्ब होतं ना, एकदा मोबाईल चेंज झाला अवघड होईल. तर मग त्यांनी असं सांगितलेलं आहे, यज्ञादीनीच कर्माने जेव्हा जेव्हा श्रौत स्मार्त यज्ञ कर्म जेव्हा जेव्हा असेल ताई तुम्हाला सहकार्य करेल. पण मग ताईंनी जबाबदारी घ्यायची का? तर नाही, आपली पण जबाबदारी. गौरव गुरुंना गोळा करायचा पहिले, गुरुजी सांगा, बरोबर आहे की नाही? तर हे संपूर्ण आहे, हे एकमेकांना सहकार्य या पूजेमध्ये करायचे. आलं लक्षात? आणि पूजेला बसताना हाताला हात लावायचा त्यांच्या. आता इथं काही सुवासिनी आहेत, पूजेला बसलं का मिस्टरांच्या हातावर हात ठेवता, असं चालणार नाही. त्यांचा हात दुखतो म्हणून खाली सपोर्ट हवा आहे. लक्षात आलं का तुम्हाला? म्हणून तुम्ही कधीही यज्ञादी कर्म करा, त्यांच्या हाताला हात लावून तुम्ही बसायचं, छान पूजा करायची दोघांनी आनंदामध्ये. आलं लक्षात? मान्य का एकमेकांना? ढकला चौथी सुपारी. ओम चत्वारि विष्णुस्त्वां नयतु. त्यांनी पुढे असं सांगितलंय, पाचवं वचन, गार्हस्थ्ये तु सायं सुखदुःखादिवर्जिनी वंशवृद्धी करिष्यामि पंचमे सा ब्रवीतिदम्. तुम्ही दोघं आजपर्यंत कुठल्या आश्रमात होते माहिती का हिंदू धर्मानुसार? तर तुम्ही ब्रह्मचारी आश्रमात होते, बरोबर की नाही? आणि आज कुठल्या आश्रमात प्रवेश करताय? गृहस्थ आश्रमात प्रवेश करताय. अनुभव यांना गृहस्थ आश्रमात प्रवेश करताय, बरोबर आहे की नाही? आतापर्यंत हर्षद दादांची लाईफ वेगळी होती, ताईची लाईफ वेगळी होती. हर्षद दादा त्यांच्या मित्रांसोबत जायचे, ताई त्यांच्या मैत्रिणींसोबत जायचे, बरोबर आहे की नाही? मग गड किल्ले कुठेही फिरायला जायचे, कधी कधी कार्यक्रम. पण आता असं चालणार नाही. मित्रांना सांगायचं, हर्षद भाऊ, मित्रांना सांगायचं आता माझं लग्न झालेलं आहे, असं नाही करायचं. सगळ्यांनी एकमेकांना धरून त्यांनी असं सांगितलंय की गार्हस्थ्यांचे सार सुख दुःखांवरती आपण आज जे मंगळसूत्र घातलेलं आहे ताईंनी, बरोबर आहे, त्याचा अर्थ तो आहे. इथे बऱ्याचशा सुवासिनींना त्याचा अर्थ माहित नसेल. जर तुम्ही व्यवस्थित मंगळसूत्र जर बघितलं ना तर त्याच्यात काळ्या मण्यांचा वापर सर्वात जास्त असतो आणि सोन्याचा वापर हा कसा असतो? कसा असतो? हा, कमी असतो, बरोबर आहे की नाही? दुःख कसं आहे? जास्त आहे. सुख कसं आहे? कमी. म्हणून मंगळसूत्र घालण्याचा हाच उद्देश आहे. या सुख दुःखाच्या कर्मामध्ये या गृहस्थाश्रमात ह्या गोष्टी येणारच आहे, त्या गोष्टींना तुम्हाला सामोरं जायचंय. आलं का लक्षात? मान्य आहे का? ढकला पाचवी सुपारी. ओम पंचविष्णू स्वाम नयतु सुखं दुःखं चैव दारिद्र्यं सुखं चैव सुशोभनं सुखे दुःखेऽप्यहं मित्रं षष्ठे वैसा ब्रवीदिदम्. त्यांनी सहावं वचन असं सांगितलंय बघा, दुःखं चैव सदारिद्र्यं सुखं चैव सुशोभनं सुखे दुःखे प्यहं मित्रं षष्ठे वैसा ब्रवीदिदम्. आज समाजामध्ये लग्न झाल्यानंतर वधूवर एक नवरदेव नवरी असते, नवरा बायकोप्रमाणे ते त्यांचा संसार करत असतात, पण एक चूक ते त्या ठिकाणी करून बसतात, ते म्हणजे एकमेकांना मित्र मानत नाही. आयुष्यात आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला शेअर करायच्या आहेत, तर ते तुम्ही एकमेकांना शेअर करायचे. तुम्ही एकमेकांचे नुसते आज नवरा बायको नाही तुम्ही, तर एकमेकांचे चांगले मित्र आहात. त्या मित्र मैत्रिणीप्रमाणे हर्षद भाऊ, मला माहिती तुम्ही ह्या गोष्टी करा आणि ताई पण तुम्हाला सपोर्ट करेल. तर हे एकमेकांना त्या ठिकाणी चांगलं मित्राप्रमाणे मैत्रिणीप्रमाणे जपायचं आणि पुढचा हा संसार या ठिकाणी आपल्याला करायचा. एकमेकांना मान्य का विचाराने सहावी सुपारी टाकला. ओम शत्रुभ्यो विष्णू स्वाम नयतु. आ गई घडी. सातवं वचन, सातवं वचन असं आहे, पहिली मुलगी दे, मग मी मुलाचं सांगतो काय करायचं, बरोबर. ओम पतिस्त्वं च तथा स्वामी मह्यं दैव समर्पितं वंदनीय सदा मह्यं सखे सप्तपदा भव. या ठिकाणी ताई तू आज ते तुझे नुसते पती नाही तर ते तुझे कोण आहे? स्वामी आहे.
स्वामी.
हा, ते स्वामी नाही बरं का, आजपासून तुम्ही त्यांना नावाने हाक मारायचं नाही. अहो म्हणायचं एकतर, नाहीतर स्वामी म्हणायचं.
स्वामी. अरे यार. स्वामी.
हा? ते कसं ते जास्त होईल. पिता काय? परमेश्वर. पती परमेश्वर. ते खूप मोठं होईल. हा, या ताई म्हणता वाटलं का लग्न झालं का?
नाही, नाही, नाही.
तुम्ही म्हणता का तुमच्या नवऱ्याला? ते काय म्हणायचं? स्वामी. पतिस्त्वं च तथा स्वामी मह्यं दैव समर्पितम. तुम्ही मला देवापेक्षा काय आहे? समर्पित आहात, देवापेक्षा मोठे आहात. लक्षात घ्या. मग या अनुषंगाने पतिस्त्वं च तथा स्वामी वंदनीय सदा मह्यं. तुम्ही सदैव मला कोण आहात? वंदनीय आहात. आलं लक्षात? हे ताईंनी तुम्हाला आता वचन दिलं, पण सातवं वचन मी सांगितलं तुम्हाला. जीवन कसं आहे? अपडेट होत चालतं, बरोबर आहे? तर सातवं वचन मी जरा अपडेट केलेलं आहे, तर हे तुम्हाला देणार आहे आता आमच्या हर्षद. तर त्यांनी असं सांगितलंय या सातव्या वचनामध्ये, ह्या ज्या महिलांच्या आहे आता उपस्थित, त्यांना सर्वात जास्त प्रिय काय आहे माहिती का हर्षद भाऊ तुम्हाला? सर्वात प्रिय काय? काय? लग्न झालेले सांगा, लग्न नाही झालेले पण सांगा, काय अडचण नाही. काय प्रिय आहे? मेकअप, शॉपिंग, जेवण, बर, भेटणार आहे. हा? स्वामी प्रिय. बर, स्वामी प्रिय. अजून कुठे तुमचे स्वामी कुठे आहेत? ऐकतोय ना? सगळं वाटतं. काय प्रिय आहे हर्षद भाऊ? बरोबर काय? अहो सांगा ना, चुकलं तर चुकलं, काय घाबरू नका, शिक्षा भेटणार नाही. आता तुम्हाला शिक्षा भेटली. सांगा. अहो सांगा ना, जे प्रिय आहे ते सांगा. आता तुम्ही नवरा प्रिय. बर, हारले का सगळे? सांगा. नाही हारले, सांगा ना मग. काय प्रिय आहे?
एक चांगली साथ.
एक चांगली साथ. हो. काय भाऊसाठी काय वाजलं? सांगा पटकन, काय प्रिय आहे महिलांना? काय प्रिय आहे महिला वर्ग? आयुष्यात महिलांना काही दिलं नाही तरी चालेल, पण एक सन्मान, एक रिस्पेक्ट या गोष्टी खूप खूप महत्वाच्या आहेत. बरोबर आहे? महिलांना काय लागतं बाकी? ते त्यांच्या त्या ठिकाणी सक्षम असतात सगळ्या गोष्टींसाठी. फक्त तुम्ही जर त्यांना रिस्पेक्ट दिला, आणि रिस्पेक्ट कसं माहिती का, तुमच्याकडे पैसा कधी टिकणार आहे? तुम्ही महिलांचा रिस्पेक्ट केला तेव्हा पैसा टिकणार. ही एक प्रकारची दशविध लक्ष्मीपैकी एक लक्ष्मी सांगितली, ती गृहलक्ष्मी घरात. मग या अनुषंगाने महिलांना सर्वात प्रिय काय आहे? रिस्पेक्ट. हर्षद भाऊ, आमच्या ताईंकडनं घरामध्ये काही चुकलं, चार लोकांमध्ये तिला बोलायचं नाही.
कोपऱ्यात घ्यायचं नाही म्हणजे सांगायला तिला की तू इथे इथे अशी चुकली, आलं का लक्षात? आणि तिची समजूत काढायची, तिला सांगायचं, काय सांगायचं, तू इथे इथं चुकली, असं करू नको. मग ती तुम्ही म्हणायचं बरं का, हा ठीक आहे, सॉरी सॉरी, आणि परत येऊन जायचं. आलं लक्षात? असं जीवन जगायचं आपण. हर्षद दादा, या संपूर्ण विवाह कार्यामध्ये सर्वात जास्त मोठा त्याग जो असतो ना, तो कोण करतो माहिती का? सर्वात मोठा त्याग कोण करतो? बोलत चला, असं मला आवडतं, बोला. स्त्री करते. कुठली स्त्री? एवढे स्त्री आहे, कुठली स्त्री? आई वडील. अजून सर्वात मोठा त्याग. मग तो कशासाठी? तर सर्वात प्रथम ती तिचं कुळ सोडून ती तुमच्या कुळात येते, पहिली गोष्ट, बरोबर आहे की नाही? सोपी गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, आमच्या ताईला समजा गणपतीची उपासना आवडत असेल तर जी तुम्हाला प्रिय आहे शिवाची उपासना, तर ती तिचं गणपतीचं दैवत सोडते आणि ती तुमचं दैवत स्वीकार करते. दुसरी गोष्ट, ती तिची कुलस्वामिनी सोडून तुमची कुलस्वामिनी स्वीकार करते. ती तिचे आई वडील सोडते, कोणासाठी? तुमच्या. मग तुमची काय जबाबदारी आहे की नाही? संपूर्ण गृहस्थाश्रम जगत असताना तिला कुठलीही गोष्टींची कमतरता तुम्ही पडू द्यायची नाही. आलं का लक्षात? मान्य एकमेकांना? नक्की? मोठ्या आवाजात. चला, टाकला सुपारी. ओम सप्ते विष्णू स्वामी तू टाळ्या वाजवा.
चला, 1 2 3 वॉक. थांबायचंय, थांबायचंय, थांबा थांबा थांबा.
परत फुलं घ्या.
सगळ्यांचे जेवण मस्त झाले. पप्पा, जेवण केलं का तुम्ही? जेवण केलं का? तर आता जेवण वगैरे मस्त झालंय. मावशी पण इथंच आहे मुक्कामी. तर आता आम्ही निघतोय घरी, कारण की संध्याकाळच्या पण लग्नाला लवकर यायचंय ना, त्यामुळं. नानी येऊ का? नानी थांबतीये.
मामाला घेऊन मग
आजचा वैदिक विवाह सोहळा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि संध्याकाळच्या लग्नाचा व्हिडिओ लवकरच येईल. नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.